जागतिक पर्यावरण दिन आणि शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवप्रेमी सिंधुदुर्ग संघटनेतर्फे कुडाळ येथे वृक्ष लागवड करण्यात आली आहे. या उपक्रमामध्ये 10 देशी झाडांची लागवड करण्यात आली असून त्यांचं संगोपन वन विभागाच्या वतीने केलं जाणार आहे. शुक्रवारी सकाळी कुडाळ तहसीलदार कार्यालयालगतच्या क्रीडांगण परिसरामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला होता. यावेळेस मोठ्या संख्येने शिवप्रेमी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस बोलताना रमाकांत नाईक म्हणाले, वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वर्षातून एक तरी झाड लावावं आणि त्याचं योग्य प्रकारे संगोपन करावं. संघटनेमार्फत गेली अनेक वर्ष झाडे लावण्याचं तसंच शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना यासाठी प्रेरित करण्याचे उपक्रम राबवले जात आहे. मागील वर्षी मुंबई गोवा महामार्गालगत देखील अशीच वृक्ष लागवड करण्यात आली होती. पर्यावरण संवर्धनासाठी समाजातील प्रत्येकाने झाडे लावण्याची जबाबदारी घेतली पाहिजे, असं आवाहन देखील या ठिकाणी नाईक यांनी केलं आहे.
जागतिक पर्यावरण दिन तसेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन तसेच तिथीनुसार चैत्र शुद्ध त्रयोदशी आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने आज कुडाळ तहसील ग्राउंडच्या इकडे शिवप्रेमी सिंधुदुर्ग संघटनेतर्फे देशी झाडं लावण्यात आली आहे. आणि गेली कित्येक वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहोत शाळेच्या मार्फत. मागच्या वर्षी हायवेला पण आम्ही झाडं लावली, त्यांचं संगोपन केलं. आमची प्रत्येक भारतीयांना विनंती आहे की निदान कृपया करून एकतरी वर्षातून एकतरी झाडं लावा आणि झाडं जगवा. आज वनविभागात सावंतवाडी या आणि यांच्याकडे पण आम्ही ही जबाबदारी या जे तहसीलदार ग्राउंड आहे इथे जे आम्ही झाडं लावली 10 झाडं, यांची जबाबदारी साहेब आपलं नाव काय?
शंकर लाड.
शंकर लाडकडे दिली आहे आणि त्यांनी पूर्णपणे कर्तव्य पार पाडे अशी आम्हाला ग्वाही दिली आहे. जय शिवराय.